तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि आज निघालो मी गावाकड खूप दिवसांनी. तर आजोबाची तब्येत खराब आहे आणि मुलांनी पण आजोबाला बघितलं नाही माझ्या. तर निघालो मी गावाकड. मुलींना पण शाळेतून सुट्ट्या घेतल्यात, 4-5 दिवस सुट्ट्या घेतल्यात. चला म्हणलं जाऊन भेटून यावं आजोबाचा, कारण आजोबाची तब्येत खूप सिरियस आहे. घरचे पण म्हणले लवकरात लवकर तू ये आणि आजोबाला भेट म्हणले. रस्त्याने जाताना चला म्हणलो मेवण्याला भेटून जावं, रोडलाच घर होतं आणि आपली पण जागा तिथंच आहे. तर हे आहेत आमचे मोठे साडू. मुलाला पहिल्यांदा घेतले त्यांनी आणि शांत बसले मुलगा पण.
ओय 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 टाय ओय पोरगी पाठण तुम्ही हिडिओ सगळा. मला कपडे घालायचे.
चला म्हणलं जाता जाता शेवग्याच्या शेंगा घेऊन जावं आपल्या प्लॉटवरच्या गावाकडं. खूप उशीर झाला आता निघायला, लवकर निघायचं होतं, आता खूप टाईम लागतो जायला. तर आता CNG भरायला इथं फायनली, ऑनलाईन CNG किती बसते बघूत आपण CNG आत. सर सुरू. चला आलो. तर फायनली गाडीमध्ये गॅस भरला आहे 270 रुपयाच्या आसपास बरसन गॅस. तर कोणाकोणाला जर भूक लागली असेल तर मला सांगा त्याने.
आम्हाला लागली, चला पुन्हा.
थोडा वेट आणि वॉच करायचं, लय वेळ थांबावं लागेल. भूक लागली असली तरी तुम्हाला
बाबा, मला भूक लागली.
पण थांबायचं आता. जोपर्यंत मम्मी म्हणत नाही मला भूक लागली तोपर्यंत गाडी कुठंच थांबणार नाही.
शरू
चला ह्यांना काहीतरी खाऊ लागले, ह्यांना काहीतरी खाऊ वाटले, तर त्यामुळे आता ह्यांना हॉटेलवर थांबवले. सोबत चपाती आणि भाजी आहे. आमचा बाबूशा बघा कसा बसलाय. बाबू काय गाणं बोलो. तर ऑर्डर दिली ह्यांना खाण्यासाठी. म्हणलं आता इथे काहीतरी खा, नंतर आपण पुढे पुढे गेल्यानंतर अजून खाऊ, कारण का अजून ऊन लागेल म्हणून सकाळ सकाळी प्रवास लवकर फास्ट करतो. गाडी लावली इथं साईडला जरा, तर ऑर्डर व्हायला लागली तयार. बाबू बघा काय करतो आमचा गोलू मोशो. चला बघू अजून. हे उषा उरक पटकन. आणि बाबू मोशाने रडला नाही काय नाही, आमचा छान राहिला. ऊ गाल बोला असं. चला आता नाश्ता पाणी केलंय, आता निघालो आम्ही. गाडीला गजरा घेतलाय आणि बाबूला मस्तपैकी जोळी बांधली आता रिक्षामध्ये.
गोत्यात गोत्यात.
तर चलो आता आलो आम्ही नगरमध्ये. म्हणलो नगरमध्ये थोडंफार गॅस भरत जेवढं बसेल तेवढं डायरेक्ट आपल्या मधल्या मार्गे निघून जावं. त्यामुळे थोडी आता गर्दी आहे थोडीफार, बघू किती टाइम लागते ते. चला इथं 15-20 मिनिटं गेली इथं गॅस भरण्यात. कसं आहे आमचं बीड बघितलं का? हा थोडा बीडचा आमच्या नुसतं डोंगरन पठार, नुसतं डोंगरन डोंगर कसं आहे का नाही?
तर सगळे झोपले होते मागे आणि मी एकटाच गाडी चालत होतो. म्हणून चला म्हणलं आता ह्यांना ऊसाचा रस पाजून मस्तपैकी, त्यामुळे फ्रेश पण होत्या ना आणि मी पण फ्रेश होऊन मस्तपैकी गाडी चालवायला. बायको अजून गाडीच्या खाली उतरतेच नाही, तर मस्तपैकी झाडाखाली गाडी लावली. आता निघालो तर आम्ही, रस झाला प्यायचा आणि गाडी बघत आपण किती गाडी ओपनच ठेवली होती. Oh my God, थोडी झाली गाडी गार, गाडी जरा हवा लागत होती त्यामुळं आता गार झालेली आहे. चला चला
चलो चलो, कुठे चलो पप्पा, येला मानले म्हणे बस आता. आता कुठे नाही जायचे म्हणे बस.
गाल्या ए मोलू. मी आलो आज बीडमध्ये, आता आता पोहोचलो, लवकर आलो. गेल्या वेळेस लय अंधार झालता, गेलो जामखेड मार्गे आलो तर एवढा रस्ता खराब होता आणि ह्या मार्गे आलो तर टापोटाप रस्ता आहे. स्टार्टिंगला थोडा खराब लागला. आता वाजले 4:45, लवकरच आलो त्यावेळेस. आता गेल्या वेळेस अंधार पडला होता, 8:30 वाजले होते.
बघा पप्पा,
ते वाटतं कुठला रोड आहे?
हा, आंबेकर रोड. तर हा आमचा बीड साईडला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कसा आहे. तर आम्ही आलो फायनली बीडमध्ये, गाडी साईडला लावली आणि डायरेक्ट घरी न जाता अण्णा होते इथं आणि इकडं बांधकाम चाललंय बघा आमचं. इकडं बघा अण्णा कुठे, अण्णा अण्णा हा ते इकडं अण्णा, ते बघा अण्णा म्हणजे डायरेक्ट इकडे या, डायरेक्ट तिकडं आता मी आता. हे बघा अजून स्लॅब भरणं चालू, म्हणजे भरणं चालू, इकडं मशीन लावलेली. कसं आहे प्लॅनिंग बघा. आणि पूर्ण जेवढं तुम्हाला भाग दाखव आणि हे पूर्ण हे पट्टा राहायचा पार त्या झाडापर्यंत. आम्ही इथं गाजरं, ज्वारी, मका, मेथी, कोथिंबीर सगळा भाजीपाला करायचो, पण सगळं विकलंय. आणि जमीन दाखवतो तुम्हाला बघा मी कसं कसं काळ्या छान जमीन आहे, आहे का नाही. आणि नाही तर आपण बाजरी ज्वारी करत होत का नाही, मका केली ते मकाला हे झेंडू टायमाला आणले तर मधमाशी चावली होती डोळ्याला अशी खप. <laughs> हा
हे बघितलं का?
घरी गेल्या गेल्या आजोबाला भेटायला गेलो लगेच. हे बघा कोण आलं, श्री आलाय बघा,
दिसतं का आप्पा?
दिसतोय का आप्पाला? सिद्धू हे बाबू बघ.
दे आशीर्वाद चांगला त्याला हाताने.
हो हो हो.
सकाळी उठल्या.
सिद्धू.
त्या दिवशी तर त्या त्या
पाय पडे त्याला आता. नंतर काही ते दाखवायचं आणून शेवटचं असतं बाई सगळ्यांच्या.
शेऱ्याने, त्या सुनीलच्या पोराने छातीवर हात ठेवून असं छातीवर हात.
सोडून उजव्या हातानेच कुंकू डोळ्यात म्हणलं ना मग दाखवायचं त्याला सांगा.
बसेल ते थोडंच, ते ठसका लागेल पुन्हा.
बस ना खाली, बसा ना.
तुम्हाला काय?
तुला बघितलं का आप्पाने होय गड्या?
त्यांचे नात आहेत ना, आतांचे नात आहेत.
म्हणजे त्या दिवशी फोटोवर बी बघितलं ना, असं असं केलं ना.
आ.
जीव होतो.
हं. त्याला वास नाही आलं का, पण वाळच राहिलं नाही पण नाही.
त्यांनी बाय हिच्यासारखं आहे ते.
बारक्या पोरीवाणी.
शेळ्यासारखं,
सोन्यासारखं.
शेळ्यासारखं.
लय प्रवास झाला त्याचाच.
काय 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 काय? हा.
रिक्षात जुळी बांधली होती त्याला बाई.
बरं गेलती ना.
ए येडा काय होय.
आणि मग चोंबळ असतं ना ते.
बघ बाय. हा.
ते मांडीवर राहिनाच गेला ना.
चोंबळ असतं ना.
हा, आहेत ना.
कसं बघत आहे, आता उठलाय, आता कसं उठलाय बाबा
काय?
2-4 दिवस.
कसं बघतोय बाईकड, हा कसं हसतोय बघ ना आता.
बाईकडे बघ. चला बरा. तिकडे बघा, आपला फोटो निघला पाहिजे बघ पप्पाकडे.
काय म्हणती? पणजी काय म्हणते आपली?